नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या आणि मे महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या लाखो महिला लाभार्थ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. मित्रांनो, मे एकोणतीस झाले तरीसुद्धा मे महिन्याच्या हप्त्याचं अद्याप वितरण करण्यात आलेलं नव्हतं आणि याचंच कारण होतं ते म्हणजे निधीची उपलब्धता. मित्रांनो, या योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी निधीची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे आणि याच्या संदर्भातील दोन महत्त्वाचे जी आर हे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले आहेत, ज्याच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांना हप्त्याचं वितरण करण्यासाठी या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी तब्बल अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी रुपयांच्या निधीची अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आलेली आहे आणि याच तरतुदीमधून दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये एवढा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी ही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून सुद्धा या योजनेच्या अनुदानाचं वितरण करण्यासाठी, हप्त्याचं वितरण करण्यासाठी तीन हजार दोनशे चाळीस कोटी रुपयांचा निधी तरतूद करण्यात आलेली आहे आणि याच्यापैकी सुद्धा या योजनेच्या आदिवासी अर्थात अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांच्या हप्त्याचं वितरण करण्यासाठी तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयांचा निधी हा अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता हे दोन्ही निधी वितरित करण्यात आल्यामुळे जे काही लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र लाभार्थी असतील अशा महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयांचं अनुदान पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मात्र पाचशे रुपयांची रक्कम या निधीच्या माध्यमातून जमा केली जाणार आहे. मित्रांनो, एकंदरीत आता या अनुदानाचं, या निधीचं वितरण झाल्यामुळे साधारणपणे एक ते दोन दिवसांमध्ये हप्त्याचं वितरण केलं जाऊ शकतं आणि याच्या संदर्भातील अपडेट लवकरच आता महिला व बाल विकास मंत्र्यांच्या माध्यमातून दिलं जाईल. मित्रांनो, एकंदरीत वटसावित्रीची पौर्णिमा हा सण येत आहे आणि या सणाच्या पूर्वीच निधीची तरतूद झाल्यामुळे आता लवकरच हा हप्ता वितरित केला जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातील जे जे अपडेट येतील ते ते अपडेट आपण वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न हा करूयात. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.